हा अंत्यविधी सोहळा का शपथविधी सोहळा की दादा तुम्ही गेल्याचा आनंद सोहळा? राजमाता जिजाऊ अहिल्याबाई होळकर यांचा वारसा चालवणारं हे महाराष्ट्र राज्य आहे. पतीच्या पश्चात खमकेपणानं स्वराज्याचा कारभार बघणाऱ्या स्त्रींची परंपरा या महाराष्ट्राने पूर्वापार पाहिली आहे. नवऱ्याचा अपमान, त्याला मिळालेला धोका पाडण्याचा केलेला प्रयत्न ही स्त्री कधीच विसरत नसते. तारा राणी महाराणी येसुबाईंची हीच माती आहे, हाच तो महाराष्ट्र आहे. मित्रांनो, आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये लोकभावनेचा विचार करून आपलं मत मांडत असतो. तर सुनेत्रा वहिनींना मुख्यमंत्री करावं ही सगळ्या महाराष्ट्राची भावना होती, कालपर्यंत होती, आजही आहे आणि उद्याही महाराष्ट्र तेवढ्याच ताकदीने त्यांच्यासोबत असणार. पण हा जो शपथविधी झाला ना, ज्या मार्गानं झाला, ज्या घाईनं झाला, तो लोकांना पटला नाही. पक्षातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा पोस्ट केल्या नाही. ज्या चांडाळ चौकडीनं पुढं पुढं करून घाई करून हे सगळं घडून आणलं ना, ते कोणालाच पटलं नाही. अजितदादा गेले आणि त्यांच्या माघारी त्यांच्या चितेची जमीन थंड व्हायच्या आधी सावडण्याचा कार्यक्रम सोडून मुंबईमध्ये मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर सत्तेचे लचके तोडण्यासाठी त्यांचे सहकारी दलाली करत एखाद्या गिदड्यासारखे घिरट्या मारू लागले आणि त्यांचा प्रयत्न यशस्वी सुद्धा झाला. अजितदादा नंतर राष्ट्रवादीतल्या संवेदना शून्य चार बिनकाम्या नेत्यांचे वर्तन बघताना त्या नटसम्राट पिक्चरमधला एक डायलॉग आठवला आणि तो इथं तंतोतंत लागू होते. राजकारणी म्हणून तुम्ही भिकारडे आहातच, पण साल्यांनो तुम्ही माणूस म्हणून सुद्धा नीच आहात. अरे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार म्हणून कार्यकर्त्यांमध्ये पूर्ण राज्यामध्ये उत्साह होता. एक इमोशनल भावना आणि सहानुभूतीचं वातावरण निर्माण झालं असताना त्या लोकभावनेवर एकदम विरजन पडलं आणि ते राष्ट्रवादीचे नेते म्हणून मिरवणाऱ्या भाजपाई दलालांनी ते विरजन पाडलं. कालपर्यंत त्या खरजुल्या कुत्र्याला कोणी विचारत नव्हतं, ते पुढं पुढं पाहायला मिळाले. जे भुजबळ 6 महिन्यापासून गांड उतानी करून दवाखान्यात ऍडमिट होता, ते तुरु तुरु पुढं आला. कस काय? जे खरकट्या इम्रान हाशमी अजितदादाच्या एकाही बैठकीला, एकाही सभेला मागच्या 6 महिन्यापासून दिसला नाही, ते बिनकामाचा बैल आज एकदम पहिल्या रांगेत कसं काय आला? ते दलाल तटकरे, ते अमित शहाचा पाहुणा Praful Patel हे अचानक कसे उगवले? 8 दिवसाआधी अजित पवारांची पक्षाची मीटिंग Sharad Pawar पक्षासोबत झाली तेव्हा हे कोणीच का नव्हते? अचानक हे अतृप्त आत्मे एवढे कसे सक्रिय झाले? यांना एकदम पक्षाची एवढी काळजी कशी वाटली? ही चांडाळ चौकडी पवार घराणे एकत्र येऊ देणार नाही, कारण पवार जर एकत्र आले तर यांची दुकानदारी बंद होणार याची भीती आहे. म्हणून दादाच्या अपघाताचा हा हात असू शकतो. दादानी धन्याला बाजूला केलं होतं. तटकरे आणि पटेल हे भाजपाची बांडगुळ आहेत, यांच्यामुळे राष्ट्रवादी फुटली, यांना Sharad Pawar ची भीती आहे, ते सोडणार नाहीत. विचार करा, पटेल नागरी उड्डाण मंत्री होता, त्याला विमान वाहतुकीची सर्व माहिती आहे. शेवटी गुजराती डोकं हो, ते शहाचा माणूस आहे. मी अपघाताच्या दिवशी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की विमान उडता उडता पडलं आणि सरकार पडता पडता वाचलं. आज त्याचा प्रत्यय सगळ्यांना आला.
त्यांनी त्यांचे कामं केले, पण त्यांची कामं पूर्ण करू न देणे हे कोणाचं काम होतं? वहिनींनी हा प्रयत्न हाणून पाडायला पाहिजे होता. त्यांच्या हामध्ये हा का मिळवली? घरातली माणसं कामी येतात की बाहेरची? कुटुंबाला विश्वासात का घेतलं नाही की घेऊ दिलं नाही? अरे दादांची शेवटची इच्छा म्हणून तरी एकत्र यायला पाहिजे होतं. ज्यांनी घात गेला त्यांच्याच पाठी गेला, असे अनेक प्रश्न आहेत. यापुढं सगळं अवघड आहे. एक इतिहासातली आठवण सांगतो. दक्षिण दिग्विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराज अचानक आजारी पडले. त्यावेळी शंभू महाराज पन्हाळगडावर होते. कथित गुडघ्याच्या आजारानं शिवरायांचं निधन झाल्यानंतर अनाजी पंत आणि त्यांच्या मंत्रिमंडळांनी घाई गडबडीत शंभूराजांच्या परस्पर राजाराम महाराजांचा राज्याभिषेक करून घेतला होता. या प्रसंगी सोयराबाईंना ओलीस ठेवलं होतं असं सांगितलं जातं. पुढचा इतिहास सगळ्यांना माहीतच आहे. बाळराजेंना गादीवर बसून राणी सरकाराकडे नावपूर्ती सूत्र देऊन दरबारातल्या चांडाळ चौकडीनं चालवलेली राज्य लयाला गेली. हा इतिहास आहे आपला. सत्तेची आग मोठी की चितेची राख मोठी? राजकारण एक कोडं आहे जे सर्वसामान्यांना कधीच उमगत नाही. वहिनींच्या कामाला बळ मिळावं, त्यांना सद्बुद्धी मिळावी आणि हा ढोंग्याचं सोंग घेणाऱ्या सगळ्या ढेकणापासून, या गिधाडापासून, या आस्तिनातल्या सापांपासून खबरदारी घ्यावी. त्यांना लाथ मारून बाजूला सारावं. दादांनी झरीतले शुक्राचार्य अगोदरच ओळखले होते. सध्या आपण एवढंच सांगू बोलू शकतो. तुर्तास थांबू, पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.